तुला वंदना ही, तुझ्या प्रेरणेने दिशा मुक्तदाही, भयातून मुक्ती मिळाली जनाना, गुलामी कुणाला कुणाचीच नाही, नसे दुःख कोणा नसे न्यून्य कोणा, फुलांना मुलांना नसे दैन्य काही, जशी पार्वती ती प्रिया शंकरास, तशी प्रेरिका गे शहाजी सतुई, जसा सविभागी भई पूर्वकाळी शिवाजी जनाच्या तसे चित्त देही, जिजा माऊली गे तुला वंदना ही, तुझ्या प्रेरणेने दिशा मुक्तदायी, तुझ्या संस्कृतीने तुझ्या जागृतीने प्रकाशात नाहाती मने ही प्रवाही, तुला वंदिताना सुखी अंग अंग, खरा धर्म आता शिवाचाच पाही, जिजा माऊली गे तुला वंदना ही, तुझ्या प्रेरणेने दिशा मुक्तदायी. जय जिजाऊ, जय शिवराय, जय जिजाऊ, छत्रपती shivaji maharaj की.